तर बिडू लोक, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या Freefire Marathiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज तुमचा भाऊ पुन्हा एकदा खेळतोय सोलो वर्सेस स्क्वॉड. तसं बघायला गेलं तर चारी पण बंद आपल्या बरोबर उतरते ती आणि ती इथून फरार व्हायला लागल्या ती. त्या चारी बंद्याने मागं एकदा वळून माझ्याकडे बघितलं असतं तर माझी पण पेटी पाडली असती, पण ती इथून पळून गेली. ती चारी पण बंद ह्या घरात पळून गेल्या ती, मी तर त्यांची पेटी पाडणारच आहे. एक बंदा मला मागून मारतोय आणि दुसरा आपल्या बरोबर ह्या घरातच आहे. माझ्याकडे चांगली गन नाही, मी त्याला युजी मिनीच फटकं द्यायला लागलोय. ती ह्या खिडकीतल्या कॉपच्यातनं पळून गेला, मी त्या खिडकीच्या कॉपच्यातच त्याला डाऊन पाडला. ह्याला मी झटकीपट एका बुकीतच फिनिश करून घेतलं. ह्याचं बाकीचं टीममेट आपल्या बरोबरच आहे. आपल्याला शॉर्ट रेंजला चांगली गन भेटली नाही, आपल्याकडे आहे लॉंग रेंजची लंबाटी गन. इथून मी बुंगत वरच्या साईडला पळत गेलो. इथली एक गन उचलली, शेजारीच एक बंदा पण आहे. बंदा दिसलाय म्हणल्यावर गन काढली आणि त्याला हेडशॉट देऊन डाऊन पाडला. जेव्हा मी ह्या बंद्याला फिनिश करायला जवळ गेलो तेव्हा मला समजलं की ही बंदा नव्हता, बंदी होती. म्हणजेच सलवार के नीचे मोठी लटेक तलवार. आता ही काही पण असू द्या, ह्याला आधी फिनिश करतो आणि नंतर त्याच्या बाकीच्या टीममेटकडे बघतो. आता इथं आसपास मी चक्रा बिकरा मारल्या, पण इथे एक पण बंदा काय दिसला नाही. नंतर एका बंद्याची लोकेशन कळली, ती ह्या घरा होता. ती बंदा मला हेडशॉट मारायच्या मोक्याचाच वेट करत होता. मला दिसला की मी ग्लोवाल लावला. त्या टकूच्यानी ह्या ग्लोवालच्या पण चितड्या उडवल्या ते ती मला वरून माराय बघतोय. त्यांनी माझ्या टाळू कचकून एक हेडशॉट दिला की रश घेतलं. इथून माझी भलाई पळून जाण्यातच आहे. ती माझ्या पाठीमागं कुत्र्यासारखाच लागलाय. मला ह्या शिडीच्या खाली लपून बसायला लागल. आधी फटाफट एक मेडिकिट करू आणि त्यानंतर त्याला माराय बघू. ती गायबाने ह्या शिडीच्या वरून पळून गेलं, त्याला माहितीच नाही मी शिडीच्या खाली बसली होती. हेल्पफुल झाली की मी त्याला माराय त्याच्यावर ताव धरला, ती वरतीच आहे. त्याला माहित नाही मी पाठीमागून आलोय, ती दरवाजातच वेट करत बसलाय. मला त्याची लोकेशन माहिती म्हणल्यावर मी डायरेक्ट त्याच्यावर रश घेतलं आणि त्याची टीम वाईप आउट करून लॉबीमध्ये पाठवली. आता शिक माझी 3 किल झाल्यात आणि अजून 36 बंद जिवंत आहेत. मगाचं टकूचं त्या घरावर कॅम्प करत होतं आणि ही पण पिटुकलं त्या घरावर कॅम्प करतंय. त्यांनी माझ्यावर रश घेतलं की मी इथं ग्लोवालचा कव्हर घेतला. त्या बंद्याला मी लय हुडकलं, पण ती गडी काय मला गावला नाही. इथं दुसराच बंदा आला होता. त्याला मी बॉड्या बॉड्या मारून खाली कुतवला. त्याला मी लगेच क्लिअर करून घेतला. पाठीमागं पण अजून बंद फाईट करत होतं. मी तिथं पोहोचत सर सगळं सापडा साप झालं होतं. म्हणजे इथं पेट्या ग्लूवॉल पडलेलं होतं, पण बंदा काय दिसत नव्हता. मला वाटलं बाहेरच्या साईडला बंदा असेल म्हणून मी बाहेर गेलो, पण ती बंदा माझ्या पाठीमागून आला होता. त्याला माहित होतं की मी त्याच्या पुढेच आहे. त्यांनी मला मारायला चालू केलं की मी त्याला नॉक घेतला. अजून एक कोणतर बंदा खालच्या साईडला गाडी घेऊन आलाय. ह्याच्या आत्म्याला मुक्ती देऊ, ह्याच्या पेटीमधनं थोडीफार लूट करू आणि नंतर त्या गाडीवाल्या बंद्याकडे बघू. आता बघा त्या गाडीतून दोन बंद आलेलं होतं. एक ह्या घरा होता आणि दुसरा त्या गाडीपाशीच होता. मी घाई घाईत दुसरीकडे उडी मारली, ती गाडीपासला बंदा शिडीवर वर पोहून गेला. मी या खिडकीतल्या कोपच्यातनं उडी मारली, ती बंदा वरतीच होता. त्याची कुणाबर तर भांडणं चालू होती, ती इथून गायब झाला. जशी त्यांनी त्या टायरवरनं पलीकडे उडी मारली, मला दिसला की मी गन काढून त्याला नॉक घेतला. ह्याची बाकीची दोन टीममेट इथंच होती. त्या पलीकडल्या घरावर त्यांची भांडणं चालू होती. त्यांनी तिथं कुणाला तर नॉक केलेलं होतं आणि त्याची ती पेटी लूट करत होती. मला दिसलं की मी त्याला बॉड्या बॉड्या मारायला चालू केलं, तसं त्यांनी ग्लोवालचा कव्हर घेतला. त्याच्या दुसऱ्या टीममेटला पण बॉड्या बॉड्या दिल्या की त्यांनी पण ग्लोवालचा कव्हर घेतला. ती दोन्ही पण बंद त्या ग्लोवालच्या मागून काही निघत नव्हती म्हणून मीच त्यांच्यावरच घेतलं. मी मागच्या साईडनं फिरून आलो, ती बंद माझ्या पुढेच होती. जसं एक बंदा मला त्या दरवाजात दिसला, मी त्याला चोपाय चालू केलं आणि लगेच नॉक करून घेतला. तिथं त्याचा अजून एक टीममेट पण जिवंत होता.
मला त्यांनी बघितलं की ती मागं पळून गेला, मग मी त्याच्या पाठीमागं लागलो. पलीकडल्या साईडनं पण एक बंदा त्याला चोपत होता. मला दिसला की मी त्याला नॉक करून घेतला. तेवढ्यात अजून एका बंद्याने ढगातनं लँडिंग डायरेक्ट माझ्यापाशी केली. खाली आला की मी त्याला चोप देऊन त्याला पण नॉकआउट करून घेतला. ह्या दोघांचं पण किल धडाधड क्लिअर करून टाकलं. मागून अजून एक बंदा आपल्याला मारायला लागलाय. पाठीमागच्या साईडने एक बंदा मारत होता, त्याला माराय मी त्याच्या जवळ गेलो. मला वाटलं ती ह्या घरातच लपून बसलाय. पायऱ्या हिरवं हिरवं झालेलं होतं, म्हणल्यावर 100% ह्या घरावर एक बंदा होता. मग मी फटाफट पायऱ्यावरून वर चढलो. ती बंदा दुसऱ्याला माराय बिझी होता, मी त्याला डाऊन केला. खाली पण एक बंदा होता, ती वरती यायच्या तयारीतच होता. त्याच्या आधी मी ह्याला क्लिअर करून टाकला. खालचा बंदा वर यायच्या आधी त्याची फिल्डिंग लावाय मी इथून निसटलो. माझ्याकडे 4-5 लँडमाइन आणि 4-5 ग्रेनेड होती. मी अलीकडल्या पायरीवर 1-2 लँडमाइन लावली आणि पलीकडल्या पायरीवर 1-2 लँडमाइन लावली. त्या बंद्याने मकडी सोडली. त्या मकडीच्या काकडीने मला धरलेलं होतं. मी खाली उडी मारली तशी त्याची पेटी पडली. तिथं मी लँडमाइन लावलेली होती म्हणून माझी पेटी पडता पडता वाचली. आता ह्या बंद्याला मी क्लिअर करून टाकलं आणि त्याच्या पेटीमधनं अजून 2-3 लँडमाइन घेतली. इथं एका बंद्याने मला बघितलेलं होतं आणि ती माझ्या पाठीमागे येतच होता. वर चढताना मला ती थोडासा दिसला, मग मागं वळून त्याला चोप देऊन त्याची पेटी पाडली. ह्याने मला कुठून बघितलं ती काय मला कळलं नाही. ह्याला फिनिश करून मी इथून पुढे चाललो. माझं 12 किल झालेलं होतं, अजून 28 बंद जिवंत होतं आणि चांगला गेम प्ले चाललेला होता. आता इथं एकदम नोबड्यातल्या नोबड्या बंद्याने माझी कशी पेटी पाडली बघा. आता जी बंदा माझी पेटी पाडणार होता ती बंदा माझ्या पुढेच होता. त्याचा अवतार बघून मी त्याला जास्तच हलक्यात घेतलेलं होतं. जसा ती आत गेला तसा ती मागं वळून आला. मी तो ग्लुवालचा कव्हर घेतला तरी पण त्या ग्लुवालच्या आतमध्ये शिरून त्याने मला हेडशॉट दिला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि आपण भेटूया आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये.